ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तुम्हा सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज रामनवमी आहे. या निमित्ताने अयोध्येत दुपारी 12 वाजता रामलल्लाचे सूर्यतिलक करण्यात येणार आहे. या दरम्यान अभिजित मुहूर्त असेल. वाल्मिकी रामायणानुसार श्रीरामांचा जन्म याच वेळी त्रेतायुगात झाला होता. श्रीराम जन्माच्या दिवशी पूजा आणि उपवास करण्याची परंपरा आहे. सुमारे 2.5 तासांच्या पूजेसाठी एकच मुहूर्त आहे, जो सकाळी 11 वाजून 5 मिनिटं ते दुपारी 1 वाजून 35 मिनिटांपर्यंत असेल. 1992पासून रामलल्लाचे मुख्य पुजारी असलेले सत्येंद्र दास आणि सध्याचे पुजारी या पद्धतीनुसार तुम्ही घरीच श्रीरामांची पूजा करू शकतात. राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमानजी यांच्या मूर्तीला पंचामृताने स्नान घालावे. चंदन आणि रोलीचा तिलक लावून तांदूळ फुले अर्पण करून धूपदीप लावावे. श्रीरामांना आवडणाऱ्या पदार्थांचा भोग लावून आरतीही करावी. त्यानंतर प्रसाद वाटप करावे. त्यानंतर रामनामाचा जप करावा, तसेच रामरक्षा पाठ देखील करावा. त्याचप्रमाणे संध्याकाळी घरामध्ये तसेच घराबाहेर दिवे हे लावावे. सूर्यतिलकाच्या वेळी 9 शुभयोग आहे. त्रेतायुगात 3 ग्रहांची स्थिती. रामलल्लाचा सूर्यतिलक दुपारी 12 वाजता असेल. यावेळी केदार, गजकेसरी, परिजात, अमला, शुभ, वाशी, सरल, कहल आणि रवी योग होईल. या शुभयोगांमध्ये रामलल्लाचे सूर्यतिलक हे पार पडणार आहे. वाल्मिकी रामायणात असे लिहिले आहे की रामाच्या जन्माच्या वेळी सूर्य आणि शुक्र त्यांच्या उच्च राशीत होते. चंद्र स्वतःच्या राशीत उपस्थित होता. यंदाही तेच घडत आहे. वाराणसीचे प्राध्यापक रामनारायण द्विवेदी यांनी पुरीचे डॉक्टर गणेश मिश्रा यांच्या मते ताऱ्यांचा हा संयोग देशासाठी शुभ संकेत आहे. रामलल्ला 17 एप्रिल रोजी आयोजित रामनवमीच्या दिवशी म्हणजेच आज 12 वाजता सोन्याने जडलेला पिवळा गुलाबी पोशाख परिधान करतील, जेथे सूर्यतिलकांनी भगवान रामलल्लाच्या जयंतीची सुरुवातही होणार आहे. या दिवशी रामलल्लाला सोन्याचे दागिने आणि रत्नांनी जडलेल्या पोशाखात अप्रतिम असे दर्शन देतील. त्यांचा रत्नजडित ड्रेस पिवळ्या आणि गुलाबी अशा 2 रंगात बनवलेला आहे. कपड्यांवर सोन्याचे धागे टाकून नक्षीकाम करण्यात आले आहे. रामलल्लाच्या कपाळावर माणिकपासून चंदनाची पेस्ट लावावी. रामलल्ला मुकुट, कानातले, हार, तिलक, पट्टी आणि बांगड्या लावल्या जातील. म्हणजे रामलल्लाच्या डोक्यापासून तर पायापर्यंत सोन्या आणि हिऱ्या पन्न्याचे दागिने हे असणार आहे. सोन्याचे तार असलेले धनुष्य आणि बाण देखील असणार आहे. त्यांच्या डोक्यावर चंदनाची पेस्ट असेल आणि माणिक बारीक करून त्यात मिसळले जातील, जेणेकरून परमेश्वराचे मस्तक प्रकाशात चमकेल. रामनवमीला अयोध्यात मंदिरात 20 तास रामलल्लाचे दर्शन हे होणार आहे आणि मोठ्या प्रमाणावर गर्दी देखील तितकीच होणार आहे. मंगला आरतीनंतर ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच पहाटे 3:30 ते 11 या वेळेत दर्शन घेतले जाईल. दर्शन दरम्यान रामलल्लाचा अभिषेक आणि अलंकार होणार आहे. रामनवमीच्या दिवशी मंदिर आणखी 5 तास उघडे राहणार आहे. मात्र पूजेसाठीच्या दर्शनादरम्यान 2 ते 5 मिनिटे मंदिराचा पडदा हा पडणार आहे. मंदिराचे पुजारी संतोष तिवारी सांगतात की 17 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता रामलल्लाचा जन्म सोहळा हा होणार आहे. यावेळी भगवंतांना पिवळे रेशमी कपडे, 4 किलो वजनाचा सोन्याचा मुकुट आणि रत्नांनी जडलेले दागिने परिधान हे केले जाणार आहेत, ज्यामध्ये हिरे, पन्ना आणि माणिक जडलेले जातील. राम, भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न यांच्या छोट्या मूर्तींनाही सोन्याचे मुकुट घातले जाणार आहे. दुपारी जयंतीपूर्वी रामलल्लाचा पडदा सुमारे 20 मिनिटे बंद हा राहणार आहे. अयोध्येत रामाच्या बालस्वरूपाची पूजाही केली जाते, म्हणूनच त्यांना रामलल्ला असे म्हणतात. मुलासारखे असल्याने त्यांची सेवा आणि लाड हे मुलाप्रमाणेच केले जाणार आहेत. सध्याच्या मूर्तीच्या आधी मंदिरात श्रीरामाच्या बालस्वरूपाची छोटी मूर्ती बसवण्यात आली आहे, ज्याला छोटे रामलल्ला म्हणतात. यासोबतच लक्ष्मण आणि शत्रुघ्न यांच्या मूर्ती देखील आहेत. जेव्हा मंदिर बांधले गेले आणि तेव्हापासून त्यांची पूजा ही केली जात आहे. रामलल्लाला पहाटे 4 वाजता जाग येते. यावेळी पुजाऱ्याला कोणताही आवाज न करता दरवाजाच्या चौकटीवर डोके टेकवून हळूहळू मंदिरात पोहोचावे लागते. दिवे लावू शकत नाही किंवा घंटा देखील वाजवू शकत नाही. कोणताही आवाज न करता दिवा लावून आरतीही केली जाते. यानंतर चंदन, कुंकुम आणि अत्तर मिसळून पेस्ट ही तयार केली जाते. रामलल्लाला चांदीच्या ताटात ठेवले जाते. त्यांना तुळशीच्या काठीने त्यांचे दात स्वच्छ करून शरयू नदीच्या पाण्याने स्नान हे घातले जाते. यानंतर दिवसानुसार त्यांचे कपडे हे ठरवले जातात. उदाहरणार्थ रविवारी गुलाबी कपडे घातले जातात, सोमवारी पांढऱ्या रंगाचे, मंगळवारी हे लाल रंगाचे, तर बुधवारी हिरवे आणि गुरुवारी पिवळे.
तर शुक्रवारी मलाई आणि शनिवारी निळ्या रंगाचे कपडे हे घातले जातात. त्यांच्या शोभेच्या माळा आणि अत्तरही ऋतुमानानुसार हे बदलतात. गुलाबाचा परफ्यूम प्रत्येक ऋतूत जाणवतो. सध्या उन्हाळा असल्याने देवाला सुती कपडे हे घातले जात आहे. जन्माच्या वेळी रामलल्लाला फक्त पिवळ्या रंगाचेच कपडे घातले जातील. रामाचा जन्म पुत्र कामेष्टी यज्ञातून हा झाला. वाल्मिकी रामायणानुसार जेव्हा दशरथ वृद्ध झाले तेव्हा त्यांना संतती न होण्याची चिंता वाटू लागली. ऋषींनी त्यांना पुत्र कामेष्टी यज्ञ करण्याचा सल्ला दिला गेला. महर्षी वशिष्ठांच्या सांगण्यावरून दशरथाने ऋषी शृंगा यांना या यज्ञासाठी बोलावले. कथेनुसार यज्ञ पूर्ण झाल्यावर अग्निदेव प्रगट झाले. त्याने खीरेने भरलेला सोन्याचा घागर दशरथला दिला आणि राण्यांना खीर खायला सांगितली. दशरथने तेच केले. एक वर्षानंतर चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला कौशल्याने श्रीरामांना जन्म दिला. कैकेयीने भरत आणि सुमित्रा यांच्यापासून लक्ष्मण आणि शत्रुघ्न या जुळ्या मुलांना जन्म दिला. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.